पाहण्यासाठी आज ओस अमरावती काला पहावया येती देव विसरती देव भाव आपुलिया.
अमरावती काला पाहावया येती देव भावरती देव भाव आप आपुला.
तो भगवान परमात्म्याचा काला पाहण्यासाठी विमानांची दाटी झालेली आहे. पुन्हा काल्याची असे देव जळी झाले मासे, काला सेवन करावा म्हणून जळामध्ये यमुना नदीच्या तीरावर मासे झालेले आहेत.
देव जली झाले मासे
त्या कृष्ण भगवान परमात्म्याने सांगितले, यांना गोपाळ व्हायला जमलं नाही, यांना मासं व्हायला जमलं, यांना काला द्यायचा नाही, लाजे त्याशी वाटा नाही. तुम्ही म्हणे काय करा, हात धुवायला यमुना नदीमध्ये जाऊच नका, तिरी सांगा ते पुसावे, तिथं पुसा, पण तुम्ही यमुना नदीमध्ये हात धुवायला जाऊ नका.
सावे
तो तुका म्हणे काला वैकुंठी दुर्लभ, तो भगवान परमात्म्याने जो विशेष हा लाभ संत संगे, आणि त्या संत संघामध्ये हा काला आपल्याला उपलब्ध होत असतो.
संत
जो कृष्ण भगवान परमात्म्याने वृंदावनात काला केला तोच काला पंढरपूरच्या वाळवंटामध्ये ज्ञानोबारायांनी केला. पांडुरंगा नामदेवरायांनी कीर्तन करावं, नामदेव कीर्तन करी पुढे देवनाचे पांडुरंग.
कीर्तन करी पुढे देवनाचे पांडुरंग ज्ञानदेवा बोला
जनी म्हणे ज्ञानदेव बोला भंग, नाचता नाचता देवाचा गळला पितांबर, देवाचा पितांबर गळालेला आहे.
देवाचा गळा पितांबर
आणि सावध होई ऐसा बोले कबीर.
बोले कबीर.
कबीर महाराजांनी सांगावं, देवा आता तुम्ही सावध व्हा, तुमचा पितांबर गळालेला आहे. एवढा आनंद वाळवंटामध्ये झालेला आहे, तोच आनंद आपल्या या गो कोपरोली गावामध्ये गेली छत्तीस वर्षापासून आपण संपन्न करत असतो. सर्व ग्रामस्थ, नवतरुण मित्रमंडळ, महिला आणि आबाल वृद्ध, सर्व वृद्ध जे आहेत यांच्या मार्गदर्शनाने, केशवबाबा असतील, बाळकृष्ण बाबा असतील, यांच्या मार्गदर्शनाने हा काला आपण संपन्न करत असतो. उपस्थित सर्व टाळकरी आहेत, आमचे अंकल आहेत, आदी करून सर्वच आमचे नवीन चोपदार यावर्षी त्यांनी धुरा सांभाळलेली आहे, म्हणजे पुढच्या वर्षी चांदीचा.